नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट समोर येणार आहे. पाहायला भेटते की आता मात्र हॉस्पिटलमध्ये अर्जुनने चक्क पूर्णाईला वचन दिलेलं असतं. पूर्णाईला वचन देऊन त्याने सांगितलेलं असतं की मी मात्र आता तन्वीशीच लग्न करेल, म्हणजेच खोट्या तन्वीशी लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. आणि याच वेळी मात्र आता त्याचा नाईलाज झालेला असतो, कारण पूर्णाईंची तब्येत खूपच नाजूक झालेली असते. त्यांचं BP अतिशय वाढू लागलेलं असतं आणि त्यांच्या तब्येतीवर काही परिणाम ना व्हावा त्यामुळे आता अर्जुन हे वचन देतो. तर सायली मात्र लपून हे सगळं ऐकते. सायली रडू लागते. सायली मात्र तिच्या घरी निघून जाते आणि ती विचार करते की आपण जर या दोघांमध्ये पडलो तर पूर्णाईंच्या जीवाचं काही बरं वाईट होईल. त्यामुळे मात्र आता सायली देखील अर्जुनचा नाद सोडून देण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, नाईलाजाने इकडे मात्र अर्जुनला आता झटापटीने लग्न करावंच लागतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये अर्जुन आणि तन्वीचा या ठिकाणी हळदीचा सोहळा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या सोहळ्याचे काही फोटोज बाहेर आले जे मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवले आहेत. तर येणारा पुढील भाग असा काहीसा असणार आहे. तर मित्रांनो, या पुढील भागांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.